पाठ सातवा निवारा ते गाव वसाहती विषय परिसर अभ्यास वर्ग पाचवा. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर, बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, डोंगरी मेंढी, शेळी यासारख्या छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य होते. हंगामी तळ कोठे पडत असत? उत्तर, रानातील झाडांची तोडणी करून मोकळ्या केलेल्या जागेत हंगामी तळ पडत असे. नवाश्मयुगीन काळात शिकार करण्याची गरज का उरली नाही? उत्तर, दु दीर्घकाळ पुरेल एवढ्या अन्नधान्याची तजवीज शेतीतून करता येणे शक्य झाल्यामुळे या काळात शिकार करण्याची गरज उरली नव्हती. पुढील विधानांचे कारणे लिहा. मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होते, कारण मध्याश्मयुगात हवामान उबदार होऊ लागले होते. सर्वत्र पर्यावरणात बदल होत होते. त्यामुळे मध्याश्मयुगीन काळात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला, कारण शेतीच्या कामाच्या स्वरूपामध्ये मानवाला एके ठिकाणी राहणे आवश्यक झाले. त्यामुळे तो एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. शिकारीच्या बरोबरीने बुद्धिमान मानवा मानव मासेमारी करू लागला, कारण मध्याश्मयुगापर्यंत माथोरसारखे महाकाय प्राणी नष्ट होऊ लागले होते. तसेच फार मोठ्या प्रमाणावर झालेली शिकार आणि पर्यावरणातील बदल यांच्यामुळे प्राणी नष्ट होऊ लागले. म्हणून शिकारीच्या बरोबरीने बुद्धिमान मानव मासेमारी करू लागला.
मध्याश्मयुगीन हंगामी तळाच्या कल्पनाचित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. उत चित्रातील घरांची रचना कशी आहे? उत्तर, चित्रातील घरांची रचना उतरत्या छपराची आहे. चित्रातील घराच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरलेले आढळते? उत्तर, चित्रातील घराच्या बांधणीसाठी गवत, काड्या, नारळाची दोरी इत्यादी साहित्य वापरलेले आढळते. हंगामी तळातील व्यक्ती कोणते व्यवसाय करीत असाव्यात? उत्तर, हंगामी तळातील व्यक्ती मासेमारी, शिकारी इत्यादी व्यवसाय करीत होते. विविध ऋतूमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा तुमच्या ज जगण्यावर कसा परिणाम होतो ते लिहा. उत्तर, विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलांमुळे आपल्या आहारावर व कपड्यावर विशेष परिणाम होतो. उष्ण हवामान असल्यास थंड आहार घ्यावा लागतो व थंड हवामान असल्यास उष्ण आहार घ्यावा लागतो. वातावरणात सहजतेने वावरण्यासाठी हवामानानुसार उष्ण व गरम कपडे वापरावे लागते. नवाश्मयुगीन खेडे व आधुनिक खेडे यातील तुलना करा. उत्तर, नवाश्मयुगीन खेडे. नंबर एक, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. नंबर दोन, नवाश्मयुगातील खेड्यांची घरे उतरत्या छपराची होती. नंबर तीन, नवाश्मयुगीन खेड्यातील लोक मासेमारी करत होते. आधुनिक खेडे. नंबर एक, आधुनिक खेड्यांमध्ये शेती ही स्थिरावली होती. नंबर दोन, आधुनिक खेड्यांची घरे पक्की व सुदृढ होती. नंबर तीन, आधुनिक खेड्यातील लोकांचा कल शेतीकडे जास्त होता.